सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel your Guru for यूमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मधील कविता असे जगावे. या कवितेचे कवी आहेत गुरु ठाकूर. गुरु ठाकूर यांचा जन्म झाला एकोणीसशे अडुसष्ट साली. प्रसिद्ध कवी, गीतकार, कथाकार, नटरंग, अगबाई अरेच्चा, घर दोघांचे, टाइमपास यांसारख्या अनेक प्रसिद्ध मराठी व हिंदी चित्रपटांसाठी गीतलेखन. ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना संकटातही मार्ग सापडतात. संकटांचा हसून सामना करावा, तसेच आयुष्यामध्ये काहीतरी चांगले कार्य करून जावे असा संदेश कवीने प्रस्तुत कवितेतून दिला आहे. तर सर्वात आधी मी कविता पूर्ण वाचतो, मग आपण त्याचं विश्लेषण करूया. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा साऱ्या जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशा प्रकारे ही गुरु ठाकूर यांनी लिहिलेली कविता आहे. आता यांचं विश्लेषण आपण ओळी दर ओळी पाहूया. तर सुरुवातीला सुरुवातीच्या दोन ओळीपासून सुरुवात करूया. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तर आव्हान, आव्हान म्हणजे संकट. नजर रोखुनीमध्ये, नजर रोखुनी म्हणजे नजरेमध्ये नजर घालून, आणि त्यालाच आपण म्हणतो निर्भयपणे. नजर रोखून म्हणजे निर्भयपणे नजरेत नजर घालून आयुष्याला द्यावे उत्तर. कवी असं म्हणतात की असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
आपण आयुष्य कसं जगावं तर क आयुष्य आपण जगत असताना आपल्या छाताडावर आव्हानांचं अत्तर लावायचं असतं. अनेक आव्हानं पेलण्याची शक्ती आपल्यामध्ये पाहिजे. जे जे आव्हानं येतील ते ते आव्हानं पेलण्याची शक्ती आपल्या छाताडावर आपण घ्यायची आणि त्या आव्हानांना आव्हानांना नजरेत नजर घालून, म्हणजे नजरेत नजर रोखून आयुष्याला उत्तर द्यायचं, त्या आव्हानांना उत्तर द्यायचं, त्या संकटांना उत्तर द्यायचं. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आपण आपल्या आयुष्यात आलेल्या संकटांचा सामना कसा करायचा तर नजरेत नजर घालून करायचा आणि त्या आव्हानांना तोंड द्यायचं. असं आपण आयुष्य जगायचं, असं कवी आपल्या पहिल्या दोन ओळीतून सांगत आहेत. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. म्हणजे काय म्हणतात इथं कवी, तर आपण अनेकदा शुभ अशुभ ग्रह, तारे आणि नक्षत्र यांच्या जंजाळात पडतो, यांच्या मायाजाळात पडतो. तर ही सगळे अंधश्रद्धा आहेत. हा ग्रह तारा आपलं काहीही बिघडवू शकत नाही. मग इथं कवी म्हणतात, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आपण जे ग्रह ताऱ्यांची भीती आपल्या मनात बाळगून असतो ती हे सगळं थोतांड आहे, हे खोटं आहे. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. आयुष्य आयुष्यामध्ये झगडत असताना, भिडत असताना, अनेक संकटं पार करत असताना चैन करावी स्वप्नांची. चैन म्हणजे मजा, आणि आपण आपले स्वप्न स्वप्न पूर्ण करण्याचे प्रयत्न केलं पाहिजे आपण. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. दांडगी म्हणजे मोठी, इच्छा म्हणजे आपली इच्छा, आकांक्षा. मार्ग तयाला मिळती सत्तर म्हणजे ज्याच्या इच्छा मोठ्या आहेत, ज्याला खूप काही मोठं करायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये मोठं व्हायचं आहे, अशा व्यक्तीला अशा व्यक्तीला मार्ग तयाला मिळती सत्तर म्हणजे ज्याला काही मोठं, काही विशेष करून दाखवायचं आहे, या आयुष्यामध्ये काही विशिष्ट गोष्टी प्राप्त करायच्या आहेत, यश संपादन करायचं आहे, अशा व्यक्तीला अनेक मार्ग मोकळे होत असतात. मार्ग तयाला मिळती सत्तर म्हणजे अनेक मार्ग भेटत असतात. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
ज्या व्यक्तीला आयुष्यात पुढं जायचं आहे, काही मोठं करून दाखवायचं आहे, अशा व्यक्तींनी काय करायचं आहे तर नक्षत्रांची, ग्रहताऱ्यांची जी आंधळी भीती आहे, जी अंधश्रद्धा आहे, हे सगळं बाजूला ठेवून आपण काय करायचं आहे, आपलं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि जो व्यक्ती प्रयत्न करतो, ज्याच्या इच्छा मोठ्या आहेत, त्याला अनेक मार्ग भेटतात. तो कशा प्रकारे ही मार्ग शोधून आपलं यश संपादन करतो, असं या चार ओळींमध्ये कवीने सांगितलेलं आहे. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. आता पाय असावे जमिनीवरती म्हणजे याचा अर्थ आहे आपण एखाद्या गोष्ट प्राप्त करत असताना कवेत अंबर घेतानाचा अर्थ आधी बघूया. कवेत म्हणजे आपल्या कुशीमध्ये, अंबर घेताना म्हणजे आभाळ घेताना म्हणजे काय, तर त्याचा अर्थ असा निघतो, जेव्हा आपण अशक्य अशा गोष्टी प्राप्त करतो, कवेत अंबर घेणे म्हणजे अशक्य अशा गोष्टी प्राप्त करतो, त्यावेळेला आपले पाय जमिनीवर असायला पाहिजेत. म्हणजे आपण काय करायला पाहिजे तर वास्तवाचे भान ठेवायला पाहिजे. पाय जमिनीवर असणे म्हणजे वास्तवाचे भान असणे आणि कवेत अंबर घेणे म्हणजे काय, अशक्य गोष्ट शक्य करणे. तर इथं कवी म्हणतात, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, म्हणजे एखादी अशक्य अशी गोष्ट प्राप्त केली असताना, करत असताना आपले पाय जमिनीवर असायला पाहिजेत. म्हणजे आपल्याला काय असायला पाहिजे तर वास्तवाचे भान सुद्धा असायला पाहिजे. हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. आता काळीज काढून देताना म्हणजे आपले आवडती वस्तू, आपली आवडती वस्तू किंवा प्रिय वस्तू एखाद्याने मागितल्यावर देत असताना हसू असावे ओठांवरती. म्हणजे एखाद्याने आपल्याला जर आपली एखादी प्रिय गोष्ट मागितली, गो प्रिय वस्तू मागितली, तर ती देत असताना आपल्या ओठांवरती हसू असावं. आपण खिन्न मनानं ती गोष्ट देऊ नये. आपण आपली आवडती वस्तू देताना सुद्धा आपल्या ओठांवरती कायम हसू असावं. संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर. संकटासही ठणकावून सांगावे. आता ठणकावून सांगणे, ठणकावून सांगणे म्हणजे बजावून सांगणे. ठणकावून सांगणे म्हणजे बजावून सांगणे आणि बेहत्तर म्हणजे पर्वा नसणे. तर संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर. संकटांना, आपल्या समोर येणाऱ्या आव्हानांना सुद्धा आपण ठणकावून सांगायचं, म्हणजे बजावून सांगायचं की ये आता. बेहत्तर म्हणजे पर्वा न करता त्या संकटांनाही आपण ठणकावून सांगायचं, ये आता, मी तुझा सामना करण्यासाठी तयार आहे. शेवटच्या चार ओळी बघूया. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा साऱ्या जगास निरोप शेवट देताना. कवी म्हणतात, आपण असं काही कार्य केलं पाहिजे या जगामध्ये, आपण असं काही कार्य केलं पाहिजे की या दुनियेतून जाताना म्हणजे मृत्यूनंतर दुनियेतून जाताना गहीवर यावा जगास साऱ्या. गहीवर येणे म्हणजे रडू येणे, कंठ दाटून येणे, हृदय भरून येणे, अश्रू येणे, हे सगळे याचे अर्थ होतात. तर गहीवर यावा जगास साऱ्या, या साऱ्या जगास कंठ दाटून यावा, साऱ्यांच्या डोळ्यात अश्रू यावे शेवटचा निरोप देत असताना. जेव्हा आपण निघून जाऊ, शेवटचा निरोप आपल्याला लोक देत असतील तेव्हा काय करायला पाहिजे, तर आपण तोपर्यंत अशी कीर्ती केली पाहिजे या जगामध्ये, असं आपलं काही अस्तित्व निर्माण केलं पाहिजे की या दुनियेतून जात असताना साऱ्या जगाला दुःख व्हायला पाहिजे, साऱ्यांना अश्रू, डोळ्यामध्ये अश्रू यायला पाहिजेत शेवटचा निरोप देत असताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. काळ, आता काळ म्हणजे मृत्यू, कातर कातर म्हणजे म्हणजे काय, कातर कातर होणे म्हणजे काय, तुटणे. तर इथं काय म्हणलेलं आहे, स्वर कठोर त्या काळाचा क्षणभर व्हावा कातर कातर. या काळाचा म्हणजे मृत्यूचा, काळ देवतेचा स्वर सुद्धा क्षणभरासाठी, थोड्या वेळासाठी कातर कातर झाला पाहिजे. त्या मृत्यू देवतेलाही हळहळ झाली पाहिजे की हा चांगला व्यक्ती होता. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या आयुष्यात या आयुष्यात आपण सर्व काही प्राप्त करावं, लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करावं, जगात अशी काही कीर्ती निर्माण करावी की या दुनियेतून जाताना, या जगातून जाताना प्रत्येकाला आपल्या अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येकाच्या प्रत्येकाला गहिवर दाटून यावा, म्हणजे डोळ्यात अश्रू यावेत शेवटचा निरोप देत असताना, आणि काळाचाही म्हणजे मृत्यूदेवतेचाही स्वर कातर कातर व्हावा, थोड्या वेळासाठी मृत्यूदेवतेलाही दुःख व्हावं, असं आपण आयुष्य जगलं पाहिजे, असं कवीनं या कवितेमध्ये म्हटलेलं आहे. इथं आपली कविता संपलेली आहे. तर चॅनलवर आलात त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. यामुळे माझे आलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्वात आधी पाहू शकाल. त्यासाठी सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.